लातूर शहरात गंजगोलाई इथे साजरा होत आहे हरितोत्सव 2024. लातूरच्या पर्यावरण रक्षणासाठी हरित लातूरसाठी योगदान देण्याचं प्रशासनाचं आवाहन. कझाकस्तानात अस्ताना इथे झालेल्या 35व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड 2024मध्ये भारताला 1 सुवर्ण आणि 3 रौप्य पदकं. मुंबईच्या वेदांत साखरेनं पटकावलं सुवर्ण, तर रत्नागिरीच्या ईशान पेडणेकरनं पटकावलं रौप्य पदक. यवतमाळ जिल्ह्यात घरगुती सिलेंडरच्या अवैध वापरावर पुरवठा विभागाच्या अकस्मात धाडीमध्ये 13 सिलेंडर्स जप्त. बुलडाणा जिल्ह्यातल्या सुंदरखेडमधल्या एका व्यक्तीला शेअर बाजाराच्या नावाखाली 10 लाखांचा ऑनलाईन गंडा. आरोपीला बुलडाणा सायबर पोलिसांनी गुजरातमधून केली अटक. वाशिमजवळ वेळेगाव इथल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत पडलेल्या उदमांदर जातीच्या प्राण्याला वाशिमच्या सर्पमित्रांनी दिलं जीवनदान. वनमहोत्सवानिमित्त वाशिम इथल्या SMC English शाळेच्या विद्यार्थ्यांनी काढली वृक्षदिंडी. वृक्षारोपण करण्यासह वृक्ष संगोपनाचा केला संकल्प. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणीत कोल्हापूर जिल्हा राज्यात आघाडीवर. 1.5 लाखांवर अर्ज सादर, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. रायगडच्या पेण तालुक्यातल्या भंगाराच्या गोदामाला मध्यरात्री आग. अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे आग आटोक्यात येऊन पुढची मोठी हानी टळली. लाखो रुपयांचं भंगार जळून खाक. अहमदनगरमध्ये बनतोस सॉफ्टवेअर या संगणकीय प्रणालीचा वापर करून पहिली डिजिटल बाजार समिती होण्याचा मान पारनेरला मिळणार. कांदा खरेदी विक्रीसह शेतमालाचं वजन आणि भाव यांची माहिती शेतकऱ्यांना थेट मिळणार. पुण्याच्या सिंहगडावर अटकरवाडी इथल्या पायवाट मार्गावर आज पहाटे दरड पडल्यामुळे पर्यटक आणि गिर्यारोहकांनी सिंहगडाच्या पायवाटेनं जाणं टाळावं असं वन विभागाचं आवाहन.